केरळ हा मिनी पाकिस्तान आहे, त्यामुळे राहुल गांधी आणि त्यांची बहीण प्रियंका गांधी तिथून निवडणूक जिंकतायत. सर्व अतिरेकी त्यांना मतदान करतात, अतिरेक्यांच्या मतामुळेच ते खासदार झालेत, असं वक्तव्य बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी केलं. सोमवारी पुणे जिल्ह्यातील सासवड इथं ते बोलत होते.
आमच्या ह्या केरळमधल्या भावांनी 12,000 आणले. खऱ्या अर्थाने मोठ्या संख्येने त्यांच्यासाठी टाळ्या मारा आणि त्यांचं अभिनंदन करा. 12,000 आमच्या हिंदू भगिनींनी त्यांच्या भगिनींचं आयुष्य तरी वाचवलंय, ते पण केरळ सारख्या राज्यामध्ये. अहो, ते मिनी पाकिस्तानच आहे केरळ. म्हणूनच तो राहुल गांधी तिथे निवडून, आता त्यांची बहीण निवडून येते ना, सगळे अतिरेकीच त्यांना मतदान करतात. खरंच आहे, विचारा, ते काय अतिरेकींना धरूनच हे लोक खासदार झालेले आहेत. आणि म्हणून आपल्याला सांगतो, हे कार्यक्रमाचं जसं आमंत्रण मिळालं लगेच सगळे कार्यक्रम रद्द केला आणि आपल्या इकडे आलेलं. कारण आपल्याला अशा हे आपले आवडते विषय आहेत. अफजल खानाचा वध हे आपले आवडते विषय. आपल्याला काय कोण सरळ कार्यक्रमाला बोलवत नाही, आपण त्या व्याख्यानवाले नाही. व्याख्यान आलं तर उगाच चिठ्ठ्या बिट्ट्या द्यायला लागतात, आपल्याला काय ते जमत नाही. म्हणून लगेच कार्यक्रम वेगळा, अरे अफजल खानाचा वध करा, दुसरे कार्यक्रम कॅन्सल, जाऊ इथे जायला पाहिजे. आणि मग इथे आल्यानंतर दादांचं काम पाहिल्यानंतर, जे काय एकंदरीत तुम्हाला सगळ्यांना भेटल्यानंतर, यापुढे दादा तुम्हाला सांगतो, तुम्ही चिंता करू नका. या भागात हिंदुत्वाचं काम तुम्ही एवढं मोठं करा आणि प्रशासन आणि सरकार म्हणून तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.